दिसला तो वरून एक बघतोय, बघितलं का?
दिसलं?
त्याचे डोळे असे
याची शेपटी बघा.
तर त्याला त्याच्याकडेच गेला दुसरा तो.
नमस्कार, मी Geeta Haldankar.
पाहिजे
माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. पाठीमागे उभा आहे शुभम आणि जाग बाबू आहे.
आणि जॅक बाबू पण ऐका, मी आता तुम्हाला एक ट्रिक दाखवतो कुत्र्याची. ही बघा, हे इथे कॅमेरा, हे बघा, इथे बघा.
कुठली ट्रिक दाखवतो रे? हां हां
आता हे बघा, हे कुरकुरे आणि आता बघा, आणि हिने अशा कुरकुरे टाकले, हा खातो.
हम्म, हां पहिलं हां हां मग पुढे?
कुरकुऱ्याच्या लालच मध्ये काय होतं ते.
हां
Sit sit down, sit down, हे बाबू सिट डाऊन. असं सेकंड.
दिलं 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 दिलं.
नमस्कार.
अरे वा वा.
भरवलं जॅकला मी.
हो. अश्विनी काय करते?
खातो, ऐकतो, खाण्यासाठी ऐकतो तो.
भाजी काढली
भाजी काढली अश्विनीने. <laughs> कसली भाजी?
मुळ्याची, मुळ्याची.
मुळ्याची. ॲक्च्युली आता मी आले आहे मोड्यावर. मोडा म्हणजे या विभागाला मोडा असे म्हणतात.
ऐका,
म्हणजे फार्म हाऊस आहे आमचं इथे, बाग आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, आज मी तुम्हाला गंमत दाखवणार आहे. कालसुद्धा मी इथे आले होते.
आणि कांदे चोर
इथे आहे ना एक कांडेचोर नावाचा प्राणी, तुम्ही ऐकलाय का? तर हा जो कांडेचोर आहे ना, हे जुन्या
ऐकला? ऐका, तुम्ही ऐकलाच असेल कांदे चोर म्हणजे माहितीये, कारण की त्याला कांदे चोर का नाव बदलं, कारण की तो चोर बघा, चोरी करताना ते रात्रीचे चोरी करतात, मग तसा तो कांदे चोर रात्रीचा येतो, म्हणून त्याला कांदे चोर नाव पडलं.
ओके. हम्म. तर शुभमने आपल्याला सांगितलं की इथे आहे ना एक प्राणी बाहेर पडतो आणि तो फक्त रात्रीचाच बाहेर पडतो, दिवसा हे प्राणी तुम्हाला दिसत नाहीत. तर यांना जुन्या लोकांनी बहुतेक म्हणूनच कांडेचोर असं नाव दिलंय. तर कालसुद्धा मी आले होते आणि कसं आहे माहिती आहे, हे खालीसुद्धा जास्त फिरत नाहीत, तर हे अगदी वरती नारळाच्या झाडाच्या शेंड्यावर किंवा सुपारीच्या झाडाच्या शेंड्यावर अशा उंच उंच फांद्यांवर हे येत असतात. आणि खूप बरेच कांडेचोर आहेत इथे आणि ते आपल्या फॅमिलीसह रात्रीचे बाहेर पडतात. म्हणजे दिवसा बहुतेक ते असे ढोलीमध्ये राहत असावेत, ज्याप्रमाणे घुबड कसे रात्री बाहेर पडतात तसे हे कांडेचोर हे रात्री बाहेर पडतात. आणि मी कसं कांडेचोर म्हणजे काय असेल, बाबांनी सांगितलं होतं मला कांडेचोर, लहानपणापासून मी ऐकते, पण कांडेचोर हा मी कधी पाहिला नाही आणि म्हणून मी गुगलवर पाहिलं कांडेचोर कसे दिसतात. तर खूप उत्सुकता होती मला आणि मी काल आले पण माझी निराशा झाली, कारण कांडेचोर अगदी वरती होते आणि कसं इथे लाईट नसते ना, तर टॉर्चने असं भावाने वरती हे केलं तर लुकलुकता असं थोडंसं चेहरा दिसला. तर पुन्हा मी आज त्यांच्या शोधात आले आहे. तर रात्र व्हायची वाट पाहते. रात्र झाली की हे कांडेचोर बाहेर पडतील. तर मग पाहूया आपण वाट कांडेचोरांची. तर अजून वेळ आहे, संध्याकाळ व्हायला एक तास आहे. एक तास झाल्यानंतर बाहेर पडतील ते. आता इथे कशी आंब्याची झाडं वगैरे असतात ना मोठमोठी, पाहू शकता तुम्ही. आणि असं त्याचं खोड खूप मोठं असं जाड असतं. तर त्या झाडाच्या ढोलीत हे लपून बसतात आणि रात्र झाली की बाहेर पडतात.
बघता बघता अंधार झाला आणि आमची नजर आता कांडेचोरांना शोधू लागली. ज्याप्रमाणे माकडे, वानर हे एका झाडावरून दुसऱ्या झाडावर झोके घेत उड्या मारत असतात, त्याचप्रमाणे हे कांडेचोर देखील उड्या मारत असतात. रात्री चोराप्रमाणे बाहेर पडून जर कोणाची कोंबडी सुटून राहिली असतील तर तीही फस्त करून टाकतात.
हां,
बघते ते.
अरे छोटं पिल्लू आहे, थांब जवळ येऊ दे ना.
त्यांच्या तडाख्यात जर पक्षी, अंडी भेटली तर तेही ते फस्त करून टाकतात. सुपारीची फळे सोलून त्यातील रस चोखून ते खाली फेकून देतात.
काळोखात दिसणार कसे?
पूर्वी कसे कोंबड्यांचे पेटारे बाहेर असायचे आणि मी मध्यरात्री कोंबड्यांचे भीतीदायक आवाज ऐकले आहे आणि मग आजी बाहेर यायची आणि म्हणायची, नेल्यान नेल्यान गो नेल्यान.
दिसतात काय?
तर हेच ते कांडेचोर कोंबडी पळवून घेऊन जायचे.
लवकर चालू कर.
हा चालू केला ना. कुठे?
हा.
कुठे?
रात्रीच्या अंधारात जर आपण यांच्यावर बॅटरीचा फोकस मारला तर यांचे डोळे कमालीचे चमकतात.
नाही रे, मलाच नाही दिसत आहे.
डोळे दिसतात का रे बघ माडाच्या वरती.
आमच्या बागेत भलं मोठं विस्तारलेलं वडाचं झाड आहे आणि हे त्याच्यातच लपून बसतात.
कुठून? हां हां,
लपला रे,
ते लपलाय पाठी.
लपला लपला.
लपला लपला.
बघ इथे येतो.
रात्रीच्या वेळी चोरी करणारे बाऊल हा देखील मी शब्द ऐकलेला आहे, पण आजपर्यंत मी कधी बाऊल पाहिला नाही आणि तो बाऊल पाहण्याची देखील माझी इच्छा आहे.
फोकस बघ हा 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 सावळांच्या मध्ये बघ
दिसला. तो बघतोय बघतोय खाली, त्याच्या मागे पण आहे.
हा बघ, काय दोन आहेत, दोन आहेत हे बघ, हे बघ.
दोन आहेत.
हा बाबा दिसला.
तो वरून एक बघतोय, बघितलं का त्याचे डोळे असे दिसते.
हे बघ, याची गिफ्टी बघ.
तर त्याला त्याच्याकडेच गेला दुसरा, तो दुसरा पण बघतोय.
हा ते दोघं बस तिथे.
तिकडे फोकस मारतो, तिकडे मी दाखवते त्याला.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ दिसले. हे बघ दोघं पिल्लं आहे दोन्ही पण.
बघ अश्विनी, अश्विनी बघ.
हे बघ, हे बघ वर चालले बघ वर.
या कांडेचोरांचा शेप हा मांजराप्रमाणे असतो आणि त्यांचं तोंड मुंगूससारखं दिसतं.
हे बघ,
एकदा का यांना कळलं की आम्ही यांच्या शोधात आहोत तर मग ते भीतीने पळून जातात.
त्या माडावर आहे इकडच्या.
कुठे आहे तो ताई?
त्या माडावर.
पहिली त्या पुढच्या पुढच्याच आहे ना?
नाही भैया, या.
ह्याच समोरच्या.
हा हा, इकडे इकडे इकडे. हा नाही, ह्या ह्या या समोर तिकडे नाही रे.
सृष्टीने निर्माण केलेले हे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, त्यांची रचना आणि बुद्धी सर्व काही आपल्याला अचंबित करणारे आहे.
आहे कांडेचोर. हा तो काळा काळा त्या बघ, तो बघ. त्याच्यामध्ये मोठा दिसत नाही. फोकस फोकस दिसतोय बरोबर येते ना?
तुम्ही पाहू शकता काळ्या रंगाचा कांडेचोर आणि त्याचे चमकणारे डोळे.
ताई.
दिसतंय ना बघ, ह्याच्यात दिसतंय बघ.
दिसतोय.
मोबाईलमध्ये दिसतंय बघ. गेला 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 गेला, लपला लपला.
नाही, तिथे पाठ करून उभा आहे. त्या साईडला तोंड केलंय त्याने.
तो त्या साईडला तोंड गेला.
तोंड केलंय ते बघ, लांब दिसतंय.
हा प्राणी अतिशय घाबरट पण खूप चतुर असतो.
ये रे बाहेर ये.
तो घाबरून जाऊ नये म्हणून आम्ही फार्म हाऊसच्या सर्व लाईट्स बंद केल्या.
एकदम स्लो मध्ये येत होतो तो.
आज आवाज का नाही पण?
आवाज नाही आला बघितला. परत चालला.
तो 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 चालला हळूच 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 हळूच.
नाही बा, आवाज नाही काय बघ एकदम.
मग पूर्ण दिसतंय बघ आता.
हा फक्त रात्रीच बाहेर पडतो म्हणूनच कोणाच्या दृष्टीस पडत नाही आणि त्याचमुळे कोणाला परिचित नाही.
हा तो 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 फांद्यावर झालं.
काय नाही झालं अजून त्यांचं.
तो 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 पाण्या
त्यात शुभमची बडबड, त्यामुळे हे कांडेचोर आडोसा घेत होते.
फांद्यावरती होता, फांद्यावर.
थोडं शांत आहे मग.
रोज ते काळोख झाला की बाहेर पडताना दिसायचे, पण त्यांनी आम्हाला सतत तीन दिवस पाहिलं होतं की हे आम्हाला शोधतायत.
बघतोय पण ते काय बाहेर येत नाहीये.
त्यामुळे नंतर ते एवढे घाबरले की झाडामध्येच लपून राहत होते आणि फक्त डोळे लुकलुकताना दिसत होते त्यांचे झाडामधून.
तिकडे झाडावर आहे. डोळे फक्त लुकलुकताना दिसते.
पण आपण पूर्ण खात्री नाही बघू शकत, कारण की ते आता समजले.
हम्म.
आता ते समजलेत की हे शोधताय, बघताय.
तर डोळे लुकलुकताना दिसत होते. ते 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 चमकतायत बघ कसे. डोळे चमकतायत.
तो बघा चमकतोय.
ते बघ डोळे दिसतायत याच्यात स्पष्ट.
तो कांदे, तोच कांदे चोर आहे. आणि हा आता
त्याच्यात डोळे दिसतायत बघ लुकलुकताना. ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
याच्याच डोळे लुकले.
कॅमेऱ्यामध्ये पण दिसतंय स्पष्ट डोळे. हम्म. अरे ये बाहेर ये.
नाही येत डोळे.
पहिल्या दिवशी सात ते आठ कांडेचोर मला दिसले होते, पण नंतर मग हळूहळू ते खूप शहाणे बनले की त्यांना कळलं की मला पाहायला कोणतरी येते आणि मग लपले.
ना दिसतात बघ, ते बघ, स्पष्ट दिसतंय डोळे लपलेत त्यांना. मार बॅटरी. गेले डोळे.
घे बघ.
नाही नाही, आहेत आहेत आहेत.
आपण बॅटरी मारली की मग ते जिकडे आहे तिकडे स्तब्धपणे बसून राहतात, ते हलत पण नाहीत.
गेले. गेला. चमकतायत बघ ते बघ, चमकतायत बघ कसे.
ताऱ्यासारखी एकदम. फ्लॅश पण मारला
तू काय कर, रात्रभर इथे बसून राहा, ते येतील पुढे.
हा जो प्रकाशित स्पॉट दिसतोय तेच त्यांचे डोळे आहेत
ते बघ ना कसं चमकतंय.
एकदम.
आणि त्याच्या भोवती जो आहे तो बॅटरीचा प्रकाश आहे, बॅटरीचा फोकस आहे.
आपल्याला काय मम्मी हे बघ, ताब्यात भेटला आपल्या. मम्मी भेटला.
आबा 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 आबा, लवकर ये. लपला आता. कुठे?
कुठे? हम्म.
घर नाही रे, ते सुपारी खायला येते. तेच आहे. स्टॅच्यू झालाय त्याचा. हलत नाही बे त्याला पण.
मारत नाही पण
नाही, डोळे दिसतात, डोळे दिसतात,
सुपारीच्या मधोमध आहे तोंड ठेवून.
बेसिक मार.
डोळे दिसले.
इकडे
मधोमध डोळे ठेवून आहे.
या व्हिडिओत अगदी जवळून मी तुम्हाला कांडेचोराचं दर्शन घडवू नाही शकले, पण माझं तुम्हाला वचन आहे की मी लवकरच आपल्याला या कांडेचोराचे अगदी जवळून दर्शन देणार.
हे शेपटे बारका आहे पोर.
शेपटी पण दिसते इथे काय.